नांदेड जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि अनुदानाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. आंदोलनकर्ते शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख शिंदे यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्यव्यापी एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख शिंदे यांनी आज रोजी दुपारी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
आपल्या शेतकरी संघटनेच्या वतीने अ, राज्यव्यापी असे धरणे आंदोलन आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलनासाठी बसलेला आहात. काय मागण्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. शेतकऱ्यांना अठ्ठावन्न हजार हेक्टरी विमा मिळायला पाहिजे. पूर्ण शेती बर्बाद झाली आहे, शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना अ, जनावरांना खावटी चाऱ्यासाठी ऋण मिळायला, कर्ज अनुदान मिळायला पाहिजे. तसेच कोल्हापूर पॅटर्न पद नुसार नुकसान भरपाई अ, शेतकऱ्यांना अ, मिळायला पाहिजे. जैवतंत्रज्ञानाचं खुलं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. तसेच अ, शेतीमध्ये जे काय ला स सग शेतकऱ्यांनी खर्च केला आहे त्या खर्चाला आधारित धरून शेतीमालाला भाव मिळायला पाहिजे. या अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आज महाराष्ट्रभर शेतकरी वायदे बाजारात सतरा पिकाला वायदे बाजारातून काढलेलं आहे. ते सतरा पिकं वायदे बाजारात टाकून हळदसुद्धा वायदे बाजाराच्या बाहेर काढण्याचा सरकारचा डाव आहे, तो सुद्धा सरकारने हळद वायदे बाजारातून काढू नये. अशा पद्धतीच्या सहा मागण्या आमच्या आज आहेत आणि आज महाराष्ट्रभर प्रत्येक तहसील कार्यालयावर आज धरणे आंदोलन आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, मी स्वतः, तसेच आमचे स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट धोंडीबा पवार साहेब, शेतकरी संघटनेचे नांदेड तालुका अध्यक्ष रंगनाथराव देसाई आणि इतर कार्यकर्ते येणारे आहेत. आज आम्ही चार वाजेपर्यंत या कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरून बसणार आहोत.